हलकर्णी येथे सिद्धिविनायक गणेश मंदिरात जन्मकाळ सोहळा भक्तिमय वातावरणात साजरा. पालखी मिरवणूक, अभिषेक, भजन आणि हळदी कुंकू कार्यक्रमाने वाढला सोहळ्याचा उत्साह. गुरु सिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या पावन सानिध्यात भाविकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी इथं श्री सिद्धिविनायक गणेश मंदिराच्या वतीनं गणपती जन्मकाळ सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. श्री सिद्धिविनायक गणेश मंडळ तेरणी रोड आणि सिद्धिविनायक गणेश मंदिर बावचीकर गल्ली यांच्या संयुक्त विद्यमानं दोन दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. अभिषेक, भजन, पालखी मिरवणूक आणि हळदी कुंकू अशा विविध उपक्रमांनी हा सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडला. यावेळी महिलांसाठी विशेष हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. परिसरातील महिलांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून उत्साहात सहभाग घेतला. मंदिर परिसर भक्तिरसात नाहून निघाला होता. या सोहळ्यात गुरुसिद्धेश्वर महास्वामीजी यांचं पावन सानिध्य लाभलं. त्यांच्या आशीर्वादाने आणि मार्गदर्शनाने संपूर्ण कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध आणि भक्तिपूर्ण पद्धतीनं पार पडला. तसंच माजी आमदार राजेश पाटील यांनीही कार्यक्रमास भेट देऊन सर्व भाविकांना शुभेच्छा दिल्या. सोहळ्याच्या निमित्तानं दोन दिवस महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमाला विनीत गुरव, रमेश गवीमठ यांच्यासह गणेश मंडळाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संपूर्ण हलकर्णी गाव या सोहळ्यात एकवटलं होतं. त्यामुळे उत्साह आणि भक्तिभावाने परिपूर्ण असा हा गणेश जन्मकाळ सोहळा स्मरणीय ठरला.